B for Bags YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्व ताईंचे खूप खूप स्वागत. बऱ्याच ताईंनी मला प्रश्न विचारला होता की हे नॉन wouvan काय असतं, ते कुठे मिळतं, म्हणून मी आज तुम्हाला याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर आपण ज्या कापड खरेदीसाठी जातो तेव्हा आपल्याला अशा बॅग मिळतात, त्याच प्रकारचं हे नॉन wouvan असतं, पण आपण घ्यावी त्या क्वालिटीत आपल्याला ते मिळत असतं आणि त्याच्या किमती पण वेगवेगळ्या असतात. तर हे बॅगची क्वालिटी आणि हे नॉन वोव्हनची क्वालिटी थोडा फरक आहे. हे जरा पातळ आहे आणि हे थोडं जाड आहे. आणि हे मी व्हाईट कलरमध्ये घेतलेलं आहे. तर हे 2 मीटर आहे आणि याची आपल्याला उंची 64 इंच इतकी मिळते आणि लांबी आपली रुंदी 100 सेंटीमीटर असते. तर हे मी 35 रुपये मीटरप्रमाणे आणलेलं आहे आणि यात पण आपल्याला बरेच कलर मिळतात. यामध्ये हा एक कलर मिळतो, एक काळा पण असतो आणि हा ब्राऊन कलर एक असतो. तर ह्या प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे. आता अगोदर मी आणलेलं हे 60 रुपये मीटरचं होतं. हे थोडंसं जाड होतं आणि हे लवकर फाटत पण नाही आहे, त्यामुळं याची किंमत थोडी जास्त आहे. आता हे जे आहे ते लवकर आपलं थोडं पातळ असल्यामुळं तुटतंय, पण आपण अस्तर म्हणून वापर करतो त्यामुळं आपल्याला हे चालू शकतं. आणि हे पण मी 30 रुपये मीटरप्रमाणे आणलेलं, पण हे खूप दिवसांचं आहे. अजून पण यात 2-3 कलर अवेलेबल असतात. यामुळे बॅगला आपला कडकपणा येतो आणि शिवल्यानंतर बॅग आपली टाईट आणि टिकाऊ पण होते. आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर कुठल्याही कुशन कवर वगैरे पडदे वगैरे मिळतात त्या दुकानात पण तुम्हाला हे नॉन wouvan मिळून जाईल.